आपण पाहत आहात Press Media News.
चाळीसगाव नागद रोडवरील मिरची बाजाराला भीषण आग, परिसरात भीतीचं वातावरण. मिरची बाजारात उभे असलेल्या काही मोटारसायकली जळाल्यामुळे मोठा स्फोट, ट्रकलाही आग लागल्याची प्राथमिक माहिती. आगीमुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज. चाळीसगाव शहरातील नागद रोडवरील मिरची बाजाराला भीषण आग लागल्याची घटना घडली असून आगीचे मोठे लोळ उठत असल्यामुळं परिसरात प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. मिरची बाजाराच्या शेजारी पेट्रोल पंप असल्यानं संभाव्य धोका लक्षात घेता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आगीत काही मोटारसायकली जळून खाक झाल्यानं स्फोटाच्या मोठ्या आवाजानं परिसर हादरला, तर एका ट्रकला देखील आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. सुदैवानं अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही.